रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीस या
लगाना है आपको
उद्घाटन कार्यक्रमामध्ये उपस्थित मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक जॉन्सनजी, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रीना जनबंधू, मनपा आयुक्त विपिन पालीवालजी, अधीक्षक अभियंता अरुण गाडेगोणे, प्रादेशिक परिवहन अधिकारी आनंद मेश्राम, शिक्षण अधिकारी श्रीमती कल्पना चव्हाण, इतर सर्व आदरणीय मान्यवर अधिकारी, या कार्यक्रमाला उपस्थित माझ्या सर्व आदरणीय सन्मान्य नागरिक बंधू भगिनींनो व इथं उपस्थित शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी भगिनींनो, रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीस याचं अधिकृत उद्घाटन झालं असं मी आपल्या सर्वांच्या साक्षीने घोषित करतो.
लगाना अंदर अंदर।
खरं तर आजचा दिवस मकर संक्रांतीचा दिवस आहे. मी आपल्या सर्वांना मकर संक्रांतीच्या सदिच्छा देतो, शुभकामना देतो. पण पुढचे तीनशे पासष्ट दिवस आपल्या आयुष्यात चोवीस तास ट्वेंटी फोर इंटू सेवन आनंदाचा गोडवा असावा आणि यासाठी शक्तिदायिनी तेजोदायिनी माता महांकालिनी आपल्या सर्वांना भरभरून आशीर्वाद द्यावा ही माता महांकालीच्या चरणी प्रार्थना करतो. खरं तर एकोणीसशे पंच्याण्णवला मी आमदार झालो, त्या अगोदर एक कार्यकर्ता होतो. कॉलेजमध्ये अनेक पदव्या घेतल्या, पुस्तकं वाचायचो, आता चेहरे वाचतो. तुमचे चेहरे पाहिल्यावर माझ्या लक्षात येत आहे की अकरा वाजता कार्यक्रम सुरू झाला आणि आता कार्यक्रम किती लवकर संपेल याची उत्सुकता साधारणतः विशेष करून आमच्या विद्यार्थिनी भगिनींच्या चेहऱ्यावर मी वाचतो आहे. पण एका महत्त्वाच्या विषयावर आपण एकत्र आलो आहे. पहिला मकर संक्रांतीचा आणि या उद्घाटनाच्या कार्यक्रमाचा आपला पहिला संकल्प की माझ्या हातून आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत अपघात होणार नाही याची काळजी घेण्याचा आजचा संकल्प घेण्याचा दिवस आहे. आणि दुसऱ्याच्या हातून माझाही अपघात होणार नाही याची सावधानी घेण्याचा संकल्प हा खरा या उद्घाटनाच्या कार्यक्रमाचं उद्दिष्ट आहे. हे खरं आहे की महाराष्ट्रात आपला दुसरा क्रमांक आला. आज पोलीस अधीक्षक आणि आपले आर टी ओ अधिकारी त्या ठिकाणी सत्कार घेण्यासाठी गेले. पण मी मनात सहज विचार करत होतो की इतर जिल्ह्यांनी अपघात कमी करण्यामध्ये यश प्राप्त केलं नाही म्हणून आपला दुसरा क्रमांक आला.
कारण आपण अपघातामध्ये शून्यावर पोहोचण्याचा आपला जो संकल्प आहे त्यामध्ये शास्त्रशुद्ध नियोजन, जनजागरूकता व लोकांना यामध्ये सामील करण्याचं उद्दिष्ट हे मात्र गाठण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा प्रत्येक विभागाला आणि प्रत्येक नागरिकाला करण्याची अतिशय आवश्यकता आहे. खरं तर एकाने विचारलं की जीवनाची किंमत किती आहे, तर त्याचं उत्तर फार सुंदर दिलं. जगाची सारी संपत्ती ही एका पारड्यामध्ये आणि जीव एका पारड्यामध्ये. जगातलं सर्वात जास्त वजनदार काय? जर यक्ष प्रश्न धर्मराजाला विचारला असता तर जगातली सर्वात वजनदार अवजड असणारी गोष्ट म्हणजे पित्याच्या खांद्यावर पुत्राचा जेव्हा मृत देह जातो, यापेक्षा जगातली वजनदार जड कोणतीच गोष्ट असू शकत नाही. जीवन सुंदर आहे, नैसर्गिक मृत्यू प्रत्येकाला आहे, पण या सुंदर जीवनाला अपघातात घालवणं, रक्तदान श्रेष्ठ दान आहे, पण जेव्हा रक्त रस्त्यावर सांडतं ते दान कदापिही सर्वश्रेष्ठ असू शकत नाही. दुर्दैवाने महाराष्ट्रामध्ये जगातले सर्वात जास्त अपघात देशात होतात आणि महाराष्ट्रात दुसऱ्या क्रमांकाचे अपघात होतात. परवा वर्धेला गेलो, समृद्धी महामार्गामध्ये एका बसचा जो अपघात झाला, दुर्दैवाने त्या अपघातामध्ये कोणचा जीव कोणाचा आहे हे सुद्धा सांगता आलं नाही असा तो अपघात होता. आणि अपघात होण्याचं मूळ कारण काय होतं तर दारू पिऊन गाडी चालवणे. खरं तर एकदा मी जिल्ह्याची बैठक घेतली आणि जिल्ह्याच्या बैठकीमध्ये विचारलं की आपल्या जिल्ह्यामध्ये किती अपघात झाले आणि किती मृत्यू झाले. चारशे चौतीस मृत्यू झाले. दारू पिऊन गाडी चालवण्याने झाले. पण आमचं दुर्दैव असं आहे की पंचनाम्यामध्ये जर आम्ही लिहिलं की ड्रायव्हर दारू पिऊन होता तर समोर मृत झालेल्या परिवाराला विमा मिळू शकत नाही, म्हणून पंचनाम्यात आम्ही तो दारू पिऊन होता असं लिहित नाही. स्वतःची फसवणूक आपण स्वतः करतो. उद्दिष्ट निश्चितपणे नोबेल आहे, उद्दिष्ट गरिबांना मदत करण्याचं आहे, परंतु प्रश्नचिन्ह तर आहेच की गरिबांना मदत करताना मात्र एक गोष्ट आपल्या हातातून निसटते की पुढच्या वर्षी पुन्हा एखाद्या गरिबाचा मृत्यू होतो. पुन्हा आपण हे दुष्टचक्र थांबवू शकत नाही. मला आठवतं की दोन हजार सात आठमध्ये नागपूरच्या सीताबर्डी चौकामध्ये पोलीस विभागाने यातायात म्हणजे पोलीस वाहतूक विभागाने एक बोर्ड लावला होता, पीना पिलाना मगर पीकर गाडी नहीं चलाना. मी बोर्डाचा पाहिल्यावर मग आश्चर्य वाटलं की पोलीस विभाग पीना पिलाना मगर पीकर गाडी नहीं चलाना हे लिहित आहे. आणि विधानसभेत मग मी या विषयावर श्री तेव्हाचे स्वर्गीय आर आर पाटील गृहमंत्री होते, त्यांना म्हणालो की तुमच्या विभागाला हे मान्य आहे का की घर में पीना बाहर पीना सिर्फ गाडी नहीं चलाना. आणि मग तो बोर्ड उतरला. मला असं वाटतं की रस्ता सुरक्षा अभियानामध्ये लोकांच्या हृदयाला भिडेल अशी जनजागरूकता करण्याची आवश्यकता आहे. मुंबईमध्ये मी एकदा टॅक्सीत बसलो आणि टॅक्सीवाला जेव्हा सिग्नलच्या तिथून गाडी पुढे नेत नेत गेला तेव्हा मी त्याला सहज विचारलं, अरे म्हणतं रेड सिग्नल है, तू गाड़ी क्यों आगे लेके जा रहा है? तो म्हणाला वैसा नहीं है भैया, ग्रीन है तो बिना देखे आगे डालना है, रेड है तो इधर उधर देख के गाडी डालना है. आता जनजागृती जर अशी असेल तर मग आपल्याला एकूणच किती मोठं काम करावं लागेल याचाही विचार हा आपल्याला केला पाहिजे. मला नेहमी वाटतं की माझा जिल्हा हा जगामध्ये देशामध्ये गौरव वाढावा असं कार्य करणारा जिल्हा असावा. आपला जिल्हा मॉडेल व्हावा, आपल्या जिल्ह्याचं उदाहरण उदाहरण इतरांनी द्यावं. अनेक कार्य आपण त्या दृष्टीने विचाराने करतो, आपण अनेक मिशनही सुरू करतोय. मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की आज हा फक्त एक इव्हेंट होता कामा नये, एक जी आर निघाला म्हणून त्या जी आरची पूर्तता करणारा कार्यक्रम होऊ नये. आपण कमीत कमी या महिन्यामध्ये काही कार्यक्रमाचं नियोजन हे करण्याची आवश्यकता आहे. पहिलं माननीय सी ओ साहेबांनी नोंद घेतली पाहिजे, आयुक्त महानगरपालिकेने नोंद घेतली पाहिजे आणि श्री इंगोले यांनी नोंद घेऊन माझं पत्र लेखी दिलं पाहिजे की या महिन्यामध्ये सर्व शाळांमधून मार्ग सुरक्षेच्या निमित्ताने एक घोषवाक्य स्पर्धा घेतली पाहिजे, ज्यामधून एक कल्पकता, इमॅजिनेशन विद्यार्थ्यांमध्ये जेव्हा निर्माण होतं तेव्हा आपोआप जबाबदारीही निर्माण होते. की आपण जेव्हा घोषवाक्य करतो तेव्हा ते आपल्या अंतरात्म्यातून, हृदयातून मेंदूपर्यंत पोचतं आणि जेव्हा मेंदूपर्यंत पोचतं तेव्हा ती कृती करण्याची इच्छाही आपल्या मनामध्ये निर्माण होते. दुसरा की एक निबंध स्पर्धा आयोजित करा ज्यामध्ये दोन्ही विषयामध्ये पुरस्कार ठेवले पाहिजे. शेवटी हा विषय इथं बसलेल्या चारशे पाचशे लोकांपर्यंत मर्यादित असता कामा नये. हा विषय हा जे आता पन्नास वर्षाचे झाले, पंचावन्न वर्षाचे झाले, साठ वर्षाचे झाले, त्यांच्यामध्ये किती सुधारणा होईल हे शंकास्पद आहे. पण जे मुलं आहे, विद्यार्थी आहे, विद्यार्थिनी आहे, त्यांना जर आज सुरक्षेचा संस्कार दिला तर कमीत कमी पुढच्या वीस वर्षांनी, पंधरा वर्षांनी आपण अपघातामध्ये शून्यावर जाऊ. मग एक आर्मीचे अधिकारी म्हणाले की देशाच्या भारत पाकिस्तानच्या सीमेपेक्षा या देशाचे अंतर्गत रस्ते हे जास्त धोकादायक आहे, कारण सीमेवर मृत्यू होण्याचं प्रमाण इतकं अल्प आहे, पण त्यापेक्षा कितीतरी जास्त मृत्यू होण्याचं प्रमाण हे भारतीय रस्त्यांवर आहे. भारतीय रस्ते हे भारत पाकिस्तान किंवा भारत चीनच्या सीमेपेक्षाही जास्त डेंजरस आहे हे त्या आर्मीच्या अधिकाऱ्याचं वाक्य पटेल हे मी बघितलं आहे. जेव्हा मी दिल्लीला जातो तेव्हा मुद्दाम समोरच्या गाड्यांचा मागचा भाग पाहतो, शंभर पैकी नव्वद गाड्या मागून ठोकल्या गेलेल्या असतात आणि तिथून आपल्या देशाची मार्ग सुरक्षा काय आहे याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होतं. जगातल्या कोणत्याही देशात तीन अपघात केले की लायसन्सच रद्द होते. इतका हेवी फाईन आहे की अपघात केला तर त्याला गाडी विकूनच फाईन भरावा लागेल, एवढा हेवी फाईन आहे. पण आपल्याकडे जीवन एवढं स्वस्त आहे की त्या मृत्यू झाल्यानंतर सुद्धा काहीही बिघडत नाही. इथं ॲटो चालक बांधवही आहे. खरं तर चंद्रपूरचे ॲटो चालक हे इतर ॲटो चालकांपेक्षा एका बाबतीमध्ये निश्चितच मी कौतुक करेन की एकसंघ आहे आणि सामाजिक विचार घेऊन ते काम करतात. मी त्यांनाही आवाहन करेन की तुम्ही या निमित्ताने ॲटोच्या मागे कलेक्टर, सी ओ किंवा आर टी ओकडून मार्ग सुरक्षेचे बोर्ड पुढचे महिनाभर लावावे, ज्यातून लोकांना अतिशय सुंदर घोषवाक्य हे वाचून त्यांच्या मनावर त्याचा सकारात्मक पॉझिटिव्ह परिणाम होईल आणि कृतीमध्ये सुद्धा या दृष्टीने आपल्याला पुढे जाणं हे शक्य होईल. दोन स्पर्धेच्या सोबत मी मागेही एका बैठकीत सांगितलं की जिल्ह्यामध्ये जे अपघात प्रणव स्थान आहे त्याची यादी केली पाहिजे. खरं तर या संदर्भात दोन हजार सोळा सतरामध्ये जो कायदा झाला त्या कायद्याच्या नंतर सरकारकडे एक फंड आहे, पण दुर्दैवाने तो फंड हा मी जेव्हा त्याचा अभ्यास केला तेव्हा असं लक्षात आलं की जिथं आवश्यक आहे, अपघात प्रणव क्षेत्र आहे, ब्लॅक स्पॉट आहे, त्यावर खर्च होण्याच्या ऐवजी गाड्या खरेदी करण्यावर होतो आहे. बाकी जिल्ह्याचं काय होईल मला माहीत नाही, पण कमीत कमी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आपण अपघात प्रणव क्षेत्रामध्ये विशेष करून superintendent engineer P W D, मला जाणीव आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये खूप काम आहे, पण जीव वाचवण्याचं काम हे सर्वश्रेष्ठ काम आहे. यासाठी योग्य अपघात प्रणव क्षेत्राची निवड करून याचे आराखडे हे परिवहन विभागाच्या माध्यमातून मुख्य सचिवांपर्यंत व त्यांच्या समितीपर्यंत कसे पोहोचेल याही दृष्टीने आपल्याला प्रयत्न केला पाहिजे. यासोबतच काही टीझर काढण्याची आवश्यकता आहे, जे टीझर आवाहन करणारे असावे. आणि हे आवाहन करताना ज्याच्या घरी मृत्यू झाला आहे, एखाद्या अठरा वर्षाच्या एकवीस वर्षाचा मुलाचा आईच्या समक्ष मृत्यू झाला तर त्या आईचा व्हिडिओ करा. ती आई जेव्हा हृदयापासून शब्द व्यक्त करेल, मी लिहून देतो की तो ऐकताना तुमच्याही डोळ्यात पाणी येईल, कारण जोपर्यंत हे दुःख आपल्याला त्या मातेच्या हृदयाचं समजल्याशिवाय आपल्यालाही योग्य असा त्यावर परिणाम करता येणार नाही. नितीन गडकरीजी या देशाचे परिवहन विभागाचे मंत्री आहे. ते कडक कायदे करताना त्यांची भूमिका एकच असते, कारण त्यांचा इतका मोठा अपघात झाला होता की जीव गमवावा लागला असता. आजही त्यांना चालताना तो त्रास आजही होतो. एखादा दिव्यांग, एखादा पाय नसणारा, हात नसणारा, अपघातामध्ये पाय गमावलेला, हात गमावलेला, त्याचं दुःख कदापिही आपण समजू शकत नाही. मी शेवटची गोष्ट सांगून माझं मनोगत इथं व्यक्त पूर्ण करेन की असंच एकदा लंडनच्या कोर्टामध्ये एका आरोपीवर आरोप करून त्याच्या संदर्भात न्यायदानाची प्रक्रिया सुरू होती की त्यांनी पाव चोरी केला. कोर्टामध्ये न्यायाधीशांनी जेव्हा त्या पाव चोरी करणाऱ्या, ब्रेड चोरी करणाऱ्याला विचारलं की ब्रेड तू का चोरी केली, तो म्हणाला जज साहेब मला खूप भूक लागली होती. जज साहेब म्हणाले की भूक लागली असेल पण भुकेचा आणि कायद्याच्या अंमलबजावणीचा कुठेही दुरान्वय संबंध नाही. तुला मी एक पाऊंड दंड करतोय. आणि तिथं जेवढे लोक बसले होते त्या लोकांकडे पाहून जज साहेब म्हणाले की या ब्रेड चोरी करणाऱ्याला मी एक पाऊंड दंड करतोय, पण इथं जेवढे लोक बसले आहे त्या सर्वांना मी दहा दहा पाऊंड दंड करतोय. मग एक व्यक्ती सहज उठला, म्हणाला, जज साहेब आमची काय चूक आहे, आम्ही थोडी काही ब्रेडची चोरी केली, त्याला तुम्ही एक पाऊंडचा दंड केला आम्ही समजू शकतो, पण आम्हाला तुम्ही दहा दहा पाऊंडचा दंड का केला? तेव्हा त्या जजचं उत्तर हे तुम्हाला मला लागू होतं. जज म्हणाले, त्याला भूक लागली, त्यांनी कायदा तोडला, त्यांनी चूक केली, म्हणून मी त्याला एक पावाचा एक पाऊंडचा दंड केला. पण अशी दोषपूर्ण व्यवस्था निर्माण करण्याचं काम सर्व तुम्ही लोकांनी केलं, म्हणून मी दहा पाऊंडचा दंड करतोय. अपघात होणारा, अपघात करणारा दोषी आहे, पण त्याच्यापेक्षा दहा पट दोषी आपण सर्वजण आहोत. आज या ठिकाणी आल्यानंतर मग ती जबाबदारी ही आपल्याला घ्यावी लागेल की मार्ग सुरक्षेसाठी एक फक्त सप्ताह पंधरवाडा होऊन चालणार नाही, एक लक्ष, एक टार्गेट की ज्या लक्ष्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला जे जे करावं लागेल. खरं तर मधात मी आर टी ओला गमतीने म्हणालो की माझाही मागे गाडीच्या मागे रेडियम पट्ट्या नव्हत्या, ट्रक मधात उभी राहते, ट्रकला रेडियम पट्ट्या तामिळनाडूत बघितलं तर ट्रक दुरून ओळखू येते, इतक्या रेडियम पट्ट्या असतात. आपल्याकडच्या ट्रक या तर बिलकुलच ओळखू येत नाही, इतक्या कोळशानी भरलेल्या असतात. म्हणजे जोपर्यंत कायदा तुम्ही कडक करणार नाही तोपर्यंत वाचणार नाही. खरं तर याचंही विश्लेषण करण्याची आवश्यकता आहे की अपघाताची मूळ कारणं फक्त अपघात आहे एवढं समजून चालणार नाही. या अपघातामध्ये दारू पिऊन किती जागेत, मानसिक तणावाने किती जागेत, जगातल्या बाकी देशांमध्ये तर गाडीमध्येच ड्रायव्हरला आठ ते बारा तासाच्या आत गाडी थांबवावीच लागते आणि आपल्याकडे मात्र जागरण करत करत अठरा अठरा घंटे गाडी चालवून अपघात होतो. हे खरं आहे की आपला देश विकसनशील आहे, आपला देश विकसित नाही, अजून विकसित व्हायला कालावधी लागणार आहे. आपण अंडर डेव्हलपमेंट कंट्री आहोत आणि कदाचित काही कायदे आपल्याला करता येणार नाही, पण याची अंमलबजावणी यासाठी कायद्याची सुरक्षा म्हणजेच खरी रस्त्याची सुरक्षा आहे. आपल्याला यासाठी ड्रंक अँड ड्राईव्ह निश्चितपणे केलं पाहिजे. पण मी एकदा सुचवलं की ड्रंक अँड ड्राईव्हमध्ये पोलिसांचे कर्मचारी कमी आहे, मग जेवढे बिअर बार असतील त्या बिअर बार समोरच तुम्ही सी सी टी व्ही लावा. एखादा माणूस आतमधून बाहेर निघाला आणि गाडी चालवायला आला तर मग आपल्या लक्षात येईल, त्याला दंड ठोका. किंवा आपल्याला एक गोष्ट करता येईल, काही खाजगी विद्यार्थ्यांना यामध्ये काम द्यायचं, हातात ते दारूचं द्यायचं आणि हजार रुपये हे दंड करून पाचशे रुपये त्या बेरोजगाराला द्या. हे मी मागे सुचवलं. खरं तर यावरही अंमलबजावणी करण्याची आवश्यकता आहे. दारूवाल्यांची खरं तर पाच वर्ष मी दारूबंदी केली तेव्हा माझी भूमिका एकच होती, अपघात कमी व्हावे. एखाद्या लहान मुलीच्या समोर तिच्या आईला जेव्हा तिचे वडील ढोरासारखं मारतात त्या आईच्या मनावर होणारा परिणाम कमी व्हावा. मला नेहमी वाटायचं की वडिलांनी दारूमध्ये पैसे खर्च करू नये, हे पैसे मुलीच्या शिक्षणावर खर्च करावे. जगातली सर्वात मोठी नशा काय आहे? जेव्हा मुलगी शिकते आणि आपल्या हातात पदवी देते ते चिरंतर टिकणारी नशा आहे. दारू तर तीन तासाची नशा आहे, दोन तासाची नशा आहे. पण दुर्दैवाने दुर्दैवाने मी केलेल्या प्रयोगाला गालबोट लावण्याचं काम, नावबोट ठेवायचं काम केलं आणि खोट्या नाट्या सह्या करून पुन्हा दारूबंदी सुरू झाली. आता जी दारूबंदी सुरू झाली तिथपर्यंत ठीक आहे, पण पोलीस विभागालाही माझं आव्हान आहे आणि हा निरोप जनबंधू मॅडम तुम्ही पोचवला पाहिजे की एन ओ सी देताना मेन चौकामध्ये एन ओ सी दिल्या जातात. दोन वर्ष आठ महिने काय केलं मला माहीत नाही, पण आता तरी काळजी घ्या. तेव्हा मी नव्हतो, पण आता पालकमंत्री आहे आणि माझं स्वतःचं स्वप्न आहे की माझा जिल्हा सर्वंकष सर्वांगीण विकासाच्या मार्गावर पुढे जावा. कारण या महाराष्ट्रामध्ये जेव्हाही महाराष्ट्राचं वर्णन केलं जातं तेव्हा चांद्यापासून बांद्यापर्यंतच म्हटलं जातं. चांदा हाच या महाराष्ट्राचा चेहरा आहे. चेहरा विद्रूप असेल तर शरीर सुंदर असून त्याची कोणतीही कवडीची किंमत नाही. चेहरा हा सुंदरच असला पाहिजे. एखाद्या वेळी हातावर डाग असेल तर कुणी लक्ष देणार नाही, पण चेहऱ्यावर डाग असेल तर ते मात्र उठून दिसेल. आणि यासाठी आता मी दुर्गापूर रस्त्यासाठी सी सी टी व्ही मागण्यात आला. दुर्गापूर मेजर गेट तुकुम या रस्त्यासाठी मी आमदार निधीसाठी टी व्ही कॅमेरे बसवण्या बसवण्यासाठी दहा लक्ष रुपयाचं पत्र हे मी जिल्हाधिकारी महोदयांना देतो आहे. दहा लक्ष रुपये हे या कॅमेऱ्यासाठी खर्च करा आणि पोलीस विभागाने किंवा बांधकाम विभागाने चंद्रपूर आणि बल्लारशाह शहर यासाठी सुद्धा C C T V with public addressing system असे अत्याधुनिक कॅमेऱ्याचा वापर जर आपण केला तर गाड्या कशाही ठेवणे, तिबल सीट गाडी चालवणे यावर नियंत्रण येऊ शकतं. कारण जोपर्यंत आपल्याला कायद्याची भीती असणार नाही तोपर्यंत मात्र आपलं नियंत्रण हे सैल होतं. कायद्याची भीती असेल, मला आठवतं की सी लिंकवर मुंबईला कोणीही पोलीस उभा नाही, पण असे कॅमेरे आहेत की ज्या कॅमेऱ्यानी गाडी वेगाने चालवलं की त्याच्या घरी जाऊन बिल येतं.
फक्त मी सुदैवी आहे, कारण तिथं असणारी गाडी सरकारच्या नावानी होती आणि म्हणून ती गाडी आमच्या ड्रायव्हरनी तीन चारदा पाचदा वेगाने चालवली असेल, दंड सरकारकडे गेला. आणि बाकी जेवढे नेते होते त्यांच्या नावाच्या गाड्या होत्या, म्हणून तुम्ही बघितलं असेल की उद्धव ठाकरे साहेबांना दंड झाला, राज ठाकरे साहेबांना दंड झाला, जेवढे नेते व्यक्तिगत गाड्यांनी फिरले त्या सर्वांना दंडाचे नोटीस गेले. फक्त मी एक सौभाग्यशाली होतो, कारण मी सरकारी गाडीत गेलो, त्यामुळे दंड सरकारला झाला. पण एक गोष्ट लक्षात आली की मंत्र्यांच्या गाडीवर असणारे ड्रायव्हर हे जास्त स्वतःला हुशार समजतात, हे मात्र तेव्हा माझ्या लक्षात आलं. आमचाही आता चंद्रपूरचा ड्रायव्हर कितीदा तरी सांगतो रेड लाईट लागला टाकू नको, तरी तो अर्ध्या दूर नेतो. कधी कधी मला वाटतं की एस पीला सांगून यालाही अटक केली पाहिजे, हा दंड लावला पाहिजे. शेवटी आपल्या सर्वांवर ही जबाबदारी आहे. कोण किती मोठा आहे, कोण किती छोटा आहे महत्त्वाचं नाही. जो जो देशभक्त आहे त्या देशभक्तांनी इतरांनी काय केलं ते करू द्या. मी मात्र या मार्ग सुरक्षा समितीचा एक या ठिकाणचा उद्घाटन कार्यक्रमाचा सदस्य म्हणून हा संकल्प करा की मी माझ्या हातून कदापिही चूक होऊ देणार नाही, हा संकल्प आपण केला पाहिजे. आणि शेवटचा मुद्दा, इथं असणाऱ्या पी डब्ल्यू डी अधिकाऱ्यांना या महिन्याभरात जेवढे या चंद्रपूर जिल्ह्यात स्पीड ब्रेकर आहे त्या स्पीड ब्रेकरला रेडियम पट्ट्या, त्या रेडियम लाईट्स, तिथं एक छोटा बोर्ड, आणि जर त्यासाठी तुमच्या बजेटला निधी पाहिजे असेल तर आपण डी पी जी सीमधून देऊ. पण या महिन्याभरात महाराष्ट्रात जे इतर जिल्ह्यात झालं नाही ते आपल्या जिल्ह्यात करा. तिथं सुंदर छानपैकी बोर्ड लावा, पुढे स्पीड ब्रेकर आहे, गतिरोधक आहे. कारण मला कधी कधी वाटतं की वीस टक्के अपघात हे गतिरोधकांनीच होतात, कारण त्यावर कोणत्याही पद्धतीने रेडियम पट्ट्या नसतात, बोर्ड नसतात, गाडी अशी एवढ्या वेगाने उचलल्या जाते की नंतर दुरुस्तीसाठी जाते. पी डब्ल्यू डी अधिकारी आणि गाडी मेंटेनन्स करणाऱ्या गॅरेजशी कोणतंही नातं नाही असं समजून काम करण्याची आवश्यकता आहे. आणि यासाठी जोही निधी लागेल तो निधी मी देईल. मार्ग सुरक्षा समितीच्या या उद्घाटन प्रसंगी आपल्या सर्वांना सदिच्छा देतो की अपघात न होणारा आपला प्रवास व्हावा आणि आपल्या हातून चंद्रपूर जिल्हा हा शून्य अपघात होणारा जिल्हा होण्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य योगदान व्हावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.